तर नमस्कार मंडळी, आणि आता थोडंसं बसले होते मी, सायंकाळची वेळ आहे, चहा वगैरे घेतला आहे. पाऊस खूप जास्त जोरात चालू होता, तर मस्तपैकी पावसाला बघत बघत मस्तपैकी चहा घेतला. आणि शिव खेळत आहे, आयुष बाहेर खेळायला गेला आहे आणि स्वयंपाक वगैरे सायंकाळची कामं सगळी राहिलेली आहेत. तर चला आता करते आणि तर चला आता सगळी करते झाडझूड वगैरे आणि स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे, तर करून घेते. थोडंसं बसले होते आणि शिव खूप जास्त तंग करतो, सारखा शिव ना सारखं रडायला लागला आहे, काय झालं माहिती नाही. आणि किचन क्लिनिंगचा ब्लॉग मी टाकणार होते, कालच टाकायचं होतं मला, पण काल माझा जे मोबाईल आहे ना त्याचा पूर्ण डिस्प्ले गेला आणि त्यामुळे मग ना ते लॉक मी टाकलेलं आहे ना मोबाईलला, तर ते ओपनच होत नाही, म्हणून मग तो ब्लॉग आता सांगू नाही शकत कधी येईल, पण हो नीट करून आणेल मोबाईल, त्यानंतर मग तो जो किचन क्लिनिंगचा ब्लॉग आहे तो पण मी टाकेल, कारण एडिट वगैरे करून ठेवला आहे, फक्त टाकायचा राहिला होता, मी म्हणलं उद्या टाकाव आणि माझ्या हातातून पडला, माहिती नाही सारखं मोबाईल पाडते मी, तो पडला तो पूर्ण डिस्प्ले गेला आहे त्याचा. तर आता ही दुसरी वेळ आहे डिस्प्ले नीट करून आणायची. काय झालं? आ काय? चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळानं.
तर शिवनं मला आवाज देत होता, कारण टीव्हीमध्ये मी त्याच्यासाठी मोटू पतलू लावले होते, तर ते त्याला पाहायचं नव्हतं, त्याला दुसरं कार्टून पाहायचं होतं, त्यामुळे मग त्याला टीव्हीत मी दुसरं कार्टून लावून दिलं. आणि त्यानंतर माझी सायंकाळची कामाला सुरुवात केली. तर सायंकाळी बघा 5 वाजले की आपली घरातली कामं चालू होतात. तर आमच्या इकडे बघा 5 वाजले की घरातली आधी झाडझूड वगैरे केली जाते आणि त्यानंतर मग बाकीची कामं वगैरे. तर तुम्ही म्हणताल की क्लिनिंगचा ब्लॉग टाकला नाही मग खराब झाला म्हणते मोबाईल, तर हा कसा टाकते? तर ह्याचं कारण असं आहे की मी नवीन मोबाईल घेतला आहे आणि त्यामध्येच आता मी ब्लॉग शूट करत आहे. तर जुना जे मोबाईल आहे आता ते नीट केल्याच्या नंतरच मग माझे ते डीप किचन क्लिनिंगचे ब्लॉग येतील, पण तोपर्यंत मी म्हणलं बसण्यापेक्षा आपण नवीन व्हिडिओ बनवूयात आणि टाकूयात. तर त्यामुळेच मग मी आता ब्लॉग बनवायला सुरुवात केली. आणि काल काय झालं माहिती आहे का, माझ्या एका मैत्रिणीचा मला फोन आला, जे की गावाकडे राहते, म्हणजे माझं जे सासर आहे ना आरळ, तर तिला पण तिकडंच दिलेलं आहे. तर तिनं ना काल माझा ब्लॉग बघितला, शॉर्ट व्हिडिओ जे क्लिनिंगचा आहे ना बघा, डीप किचन क्लिनिंगचा, ते तर मला म्हणत होते की तुझं पण लहान बाळ आहे, माझं पण लहान बाळ आहे, ठीक आहे. तर पिल्लू बघा आता 2 वर्षाचा आहे शिव आणि तिचा जो मुलगा आहे तो 1.5 वर्षाचा आहे. तर बोलते की बाळाला घेत घरातलं सगळं काम करणं मला इतकं अवघड जातं आणि तू मग घरातलं सगळं काम करून व्हिडिओ शूट करून अपलोड कशी करते, तुला एवढा वेळ कसा मिळतो आणि सगळं मॅनेज कसं करते, आरूचा अभ्यास वगैरे सगळं काही.
तर ह्याचं कारण असं आहे नियोजन. प्रत्येक कामाचं बघा जर आपण नियोजन केलं ना तर सगळी कामं व्यवस्थित होतात आणि त्यामुळेच मग मला सगळ्या गोष्टींना वेळ मिळतो आणि त्या त्या वेळेत माझी सगळी कामं बरोबर होतात. हो, आणि ह्यामध्ये एक आहे की बघा तुम्हाला बरेच वेळेस मी जास्त करून माझे सायंकाळचं रुटीन शेअर करते, रात्रीचं किंवा मग सकाळचं जास्त मला शेअर करणं होत नाही. याचंही कारण असं आहे की त्या त्या टायमात मला ते सगळं काम संपवायचं असतं आणि जेव्हा मी शूट करते ना बघा तर त्यावेळेस प्रत्येक कामाला खूप जास्त वेळ लागतो. जिथं माझं काम एका तासात होणार असतं तिथं त्या कामाला 1.5 तास लागतो, म्हणून मग ते ब्लॉग खूप कमी येतात. आणि तरी ते मी थोडंसं तुम्हाला सांगते, मग कोणत्याही कामाचं जर आपण नियोजन केलं ना तर आपली सगळी कामं व्यवस्थित होतात आणि त्यामुळेच मग बाळाला सांभाळत माझं सगळं काम आवरलं जातं. जसं की बघा आता सकाळी मी 5ला उठते तर 5 ते 9 वाजेपर्यंत आयुषचा टिफिन होतो, आहोंचा टिफिन होतो आणि जे काही बाळाला जेवू घालणं असो, बाळासाठी खाऊ बनवणं असो, तर हे सगळं कामं मी करते. तर त्यामुळे मग सकाळची माझी कामं सोपी होतात. लवकर उठल्यामुळं बघा आपल्याला जो टाईम आहे ना मग तो जास्त मिळतो, वेळ जास्त मिळतो, आपली सगळी कामं लवकर आवरतात. आणि तेच जर आपण 8 म्हणजे 7-8ला जरी उठलो ना तर आपल्या कामाला लेट होतं आणि दुपारचा वेळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मग सकाळचं काम लवकर झालं की दुपारच्या वेळेत मी व्हिडिओ एडिट करते, परत थोडासा ब्लॉग वगैरे शूट करायचा असेल तर ते करते. त्यामुळे मग यूट्यूबसाठी पण मला वेळ मिळतो किंवा मग अपलोड वगैरे करायचं असेल तर ते पण करते. आणि हे सगळं मी बाळाला घेत घेत दुपारी करते, त्याच्यासोबत खेळत खेळत करते, त्यामुळे मग माझं ते काम सोपं होतं. आणि रात्रीचं रुटीन थोडंसं माझं रिलॅक्समध्ये असतं, म्हणून मग ते मला तुमच्यासोबत शेअर करायला पण सोपं जातं. त्यामुळे मग रात्रीचे जे काही जे कामं करते ना त्याचं पण मी नियोजन केलेलं आहे की 5 वाजता म्हणजे 5 वाजता उठायचं, झाडझूड करायची, स्वयंपाक वगैरे सगळं तयारी लागायचं आणि 10 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक करायचा, मुलांना जेवू घालायचं, हे सगळं कामं माझे होतात. त्यानंतर मग ह्यांनी 10 10:30 वाजता येतात, मग आले की नंतर आम्ही जेवण करतो, मग रात्रीची भांडी घासायला पडतात, तर मग ती भांडी घासायची, किचन साफ करायचं, सिंक क्लीन करायचं, हे झालं माझं रात्रीचं रुटीन. आणि त्यानंतर मग झोपायचं 11 वाजता, म्हणजे मी बरोबर 11 वाजता झोपते आणि सकाळी बघा 5 वाजता उठते, कारण मग 11च्या उशिरा थोडी जरी मी झोपले ना मग मला सकाळी जाग येत नाही लवकर, त्यामुळे. आणि अशा पद्धतीने मी काम करते ना त्यामुळे मग माझं रुटीन व्यवस्थित आणि सुरळीत चालतं आणि सगळी कामं मग बरोबर होतात. तर मी मीरा मी अशा पद्धतीने काम करते. जर तू ब्लॉग बघत असेल ना तर तुला उत्तर भेटलंच असेल. आणि मी तुला काल फोनमध्ये पण सांगितलं, पण मी म्हणलं चला ब्लॉगमध्ये जर सांगितलं तर माझ्या बाकी दुसऱ्या ज्या ताईंचे लहान मुलं आहेत त्यांना पण मदत होईल म्हणून. आणि बघा लहान मुलं जर असतील ना घरामध्ये, जर घरामध्ये दुसरे आता जसे की तुमचे सासू सासरे झाले किंवा मग
हजबंड वगैरे असतील, तर ती लोकं जेव्हा आहेत ना तेव्हाच आपली अर्ध्याच्यावर कामं करून घ्यायची. त्यामुळे काय होतं मग बाळाला सांभाळायला कोणी असलं ना तर मग दुसरी कामं आपली लगेच होऊन जातात. आणि सकाळी लवकर उठणं हे पण खूप जरुरी आहे, कारण जेव्हा आपण सकाळी लवकर उठतो ना तर आपली दिवसाची सुरुवात खूप छान होते. प्लस आपले बघा स्वयंपाक असो किंवा मग दुसरी कोणती पण असो क्लिनिंगची कामं, ती आपली लवकर होतात. आणि दुपारी मग आपल्याला आपल्या स्वतःसाठी पण वेळ मिळतो. तर अशा पद्धतीने मी काम करत असते. आणि आता तुम्हाला मी एवढ्याच साऱ्या गप्पा मारल्या, त्याच्यात मी रेसिपी काय बनवली ते तुम्हाला मला सांगताच आली नाही, तर इथे मी थोडं शॉर्टकटमध्ये सांगते. तर सुरुवातीला ना मी तुम्ही बघितलं असेल मी शेवग्याचं सूप बनवलं आणि ते जे आहे ना ते बाळाला मी प्यायला दिलं, कारण ते खूप हेल्दी असतं, आपल्याला पण प्यायला आणि लहान मुलांना पण. तर थोडंसं मी दिलं. त्यानंतर इथे मी बनवत आहे बटाट्याची भाजी. तर ही बटाट्याची भाजी मी समोसे बनवण्यासाठी बनवत आहे. तर सिंपल अशी जशी आपण नॉर्मली बनवतो ना तशीच, पण ह्याच्यामध्ये ना थोडंसं धने पावडर अवश्य टाका, किंवा मग जर असे डायरेक्ट असे धणे असतील ना तुमच्याकडे तर ते अख्खे तुम्ही टाका, त्यामुळे पण टेस्ट खूप छान येते, एकदम मार्केटसारखे होतात बघा. तर मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवली, वरतून थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकली. आणि ज्या दिवशीपासून मी मिनी समोसा बनवला होता ना थोडासा आरूला टिफिनमध्ये द्यायला, त्या दिवशीपासून आम्हाला सर्वांना समोसे खायची खूप इच्छा होत होती. त्यामुळे मग म्हणलं चला आज बनवूयात. तर त्यासाठी ना मी घेतलं एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी रवा आणि त्याच्यात ना थोडंसं तेल गरम करून टाकले, त्याचबरोबर मीठसुद्धा टाकले चवीनुसार. आणि यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे पण टाकू शकता, पण आरू खाणार होता त्यामुळे मग मी काय केलं हे आणि मी गव्हाचे ह्यासाठी बनवत आहे की बघा मैदा यूज करण्यापेक्षा गव्हाचं पीठ वापरलेलं चांगलं आहे, त्यासाठी थोडंसं हेल्दी पण होतं. तसं तर आपण कोणतेही पदार्थ जेव्हा तळतो तर तेव्हा ते अनहेल्दी होतातच, पण कोणतेही तळणीचे जेव्हा आपण पदार्थ करतो तेव्हा आपण दररोज तर नाही खात, 8 दिवसातून किंवा मग 2-4 म्हणजे 5-6 दिवसातून एकदाच खातो, त्यामुळे मग काही हरकत नाही. ते म्हणलं चला आज बनवूयात. आणि त्यासाठी ना सुरुवातीला मी भाजी बनवून घेतली, मस्त असं कणिक तुम्ही बघितलं तशा पद्धतीने बनवून घेतलं. सुरुवातीला अशा पद्धतीने त्याची पोळी लाटून घेतली आणि पोळी लाटल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने कट मारले त्याला. आणि एकदाच बघा एक एक करण्यापेक्षा एकदाच असे तुम्ही 4-4 बनवू शकता अशा पद्धतीने बनवल्यास तर खूपच सिंपल इझी पद्धत आहे. सुरुवातीने पोळी लाटायची, नंतर चाकून असे कट करायचे, त्यानंतर भाजी ठेवायची, भाजी थोडीशी कमी टाकायची कारण व्यवस्थित आपल्याला समोसा ते पॅक म्हणजे असा फोल्ड करता आला पाहिजे. आणि अशा पद्धतीने थोडं थोडंसं पाणी लावून काटांना अशा पद्धतीने शेप द्यायचा. तर यामुळे काय होतं आपले समोसे पण कमी वेळात खूप जास्त बनतात आणि आणि चवीला पण खूप छान बनतात बघा. एकदा तरी गव्हाच्या पिठाचे असे समोसे नक्की करून पहा, खूपच सोपी पद्धत आहे. तर इथे मी 8 समोसे बनवून घेतलेले आहेत, जास्त बनवले नाही आहेत कारण खाणारे आम्ही चौघंच जण आहोत त्यामुळे. आणि शिव तर खात पण नाही, थोडंसं खातो. आरू, मी आणि सगळ्यांना 2-2 अशा पद्धतीने मी बनवले होते. तर इथे बघू शकता सगळे समोसे माझे बनवून झालेले आहेत. आता छानपैकी असे थोडेसे फ्राय करून घेते तेलामध्ये. आणि तर असं असतं माझं रात्रीचं किचनचं रुटीन, स्वयंपाकाचं रुटीन. आणि दररोज तर असं समोसे वगैरे नाही बनवत, सिम्पल असं भात, वरण, भाजी, चपाती असं असतं. पण आज सगळ्यांना समोसा खायची इच्छा झाली होती, त्यामुळे म्हणलं चला बनवूयात. आणि बाहेरून आणण्यापेक्षा बघा घरी असं आपण बनवून खाल्लेलं कधीही चांगलं, तर त्यामुळेच मग म्हणलं चला बनवूयात. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि जे समोसे आपण बनवलेत ना, सुरुवातीला तेल गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर मंद आचेवर आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर यासाठी कारण ते आतमधून पण शिजल्या गेले पाहिजेत व्यवस्थित म्हणून. आणि हे जे समोसे आहेत ना ते तुम्ही तळले ना त्यानंतर लगेच थोड्या वेळातच संपवून टाका, म्हणजे खाऊन टाका. कारण का सांगते, जसं की मैद्याचे समोसे एकदम असे कडक राहतात बघा, जास्त वेळ ठेवले तरी. पण आपण गव्हाच्या पिठाचे बनवणार आहोत, तसं तर यामध्ये रवा पण आपण टाकला आहे, रवामुळे पण छान होतात. म्हणजे एकदम तुम्ही बघू शकता एकदम असे क्रंची झालेले आहेत.
बघ नाही, काढू काढू काढू, चल काढू, इकडे बघ. <laughs>
तर ना शिवचं लहानपणीचं टोपरं सापडलं होतं, तर तो ना आरू त्याला सारखं घालत होता, म्हणून मग तो चिडत होता. आणि त्यामुळे मग ते टोपरं वगैरे मी ठेवून दिलं. नंतर ह्यांनी पण आले, मग यांच्यासाठी मस्तपैकी गरम गरम समोसे बनवले.
शिव पप्पा आले, हळूहळू पडशील. पप्पा आले का? काय ते टूथपेस्ट? खूप उशीर झाला हो.
तर आता ह्यांनी पण आलेली आहेत आणि येताना ह्यांनी ना राशन पण घेऊन आलेले आहेत, म्हणजे महिन्याचा जे किराणा असतो ना तो पण भरलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अशी आहे आजची आपली थाली. तर इथे आहे फोडणीचा भात, त्यानंतर समोसे आहेत, रस आहे आणि शेवग्याचं वरण आहे आणि चपाती आहे. तर असं आहे आजचं रात्रीचं जेवण. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक जरूर करा.